तू रेषा देतच नाही ना, तो कशाला ताण घेतो? तो फाडून टाक ना मारला. तू काय पुरा दिवस नाही मारणार ना. हा, थांब थांब, तुला आयडिया. इकडे बघ.
पुन्हा एकदा चांगला फटका सजवला गेला. नक्कीच चेंडू निघून गेला सीमा रेषे पार. खणखणीत दणदणीत येतो बॅक टू बॅक दुसरा षटकार. काय फलंदाजीचा नजराना म्हणता येईल. निलेश केटनाचं बघायला गेलं तर खरोखर चांगली अशी फट फटकेबाजी. ब्याऐंशी धावा जरी असल्या आम्ही चेस करू शकतो, आम्ही प्रयत्न करू शकतो हे दाखवताना निलेश आपल्या बॅटमध्ये बॅक टू बॅक तिसरा चौकार. मंजिल मिले ना मिले वो तो मुकद्दर की बात है, लेकिन कोशिश ना करे तो गलत बात है. अशा प्रकारे फलंदाजी करताना तो निलेश, काय फलंदाजी म्हणावं लागेल. दोन षटकार त्यानंतर चौकार, अप्रतिम फटकेबाजी म्हणावं लागेल. या चार धावांच्या मदतीने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती
बावीस असेल.
चोवीस.
हा, दोन षटकार चौकार चौदा.
दरम्यान दरम्यान पुढील चेंडू पुन्हा एकदा आखोडे टप्प्याचा चेंडू, मोठा प्रहार, चेंडू जाईल सीमारेषेपार. षटकार. सहा धावांच्या मदतीने धावसंख्या भर होते. धावसंख्या होते ती तीस. चार चेंडू चार बाउंड्री झालेले आहेत, तीन षटकाराच्या रूपाने, एक चौकाराच्या रूपाने. आता मात्र काही षडयंत्र रचताना एकनाथ डगळे सर. निर्धाव चेंडू.
मला पण तेच वाटतं. नाही त्याच्या.